नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे तो लागलेला जीवघेणा चकवा. कथेला आता सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, काही वर्षांपूर्वीची ही एक सत्य घटना आहे. ही घटना आहे जून जुलैमधली. मी, केदार, प्रसाद आणि सुशांत पुण्याहून विदर्भातल्या माहूरला निघालो होतो तेव्हा आलेला हा भयाण अनुभव. आम्ही चौघं इनोव्हा घेऊन संध्याकाळच्या सुमारास कारंजात पोचलो. कारंजा म्हणजे दत्त संप्रदायातील महत्त्वाचं स्थान. तिथे तासभर थांबायचं आणि पुढे 150 किलोमीटरवर असलेल्या माहूरला निघायचं असं ठरलं होतं. पण पावसामुळे आणि गाडीनं नाटकं केल्याने कारंजात पोचायला रात्रीचे 8:30 वाजले. तिथे दर्शन आणि जेवण वगैरे करत 10 झाले. पाऊस सुरूच होता. गाडीच्या बॅटरीचा प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे पुढे जावं की नाही हा प्रश्नच होता. हो हो नाही नाही करत 10:30 वाजता आम्ही पुढे जायचं ठरवलं. ड्रायव्हिंगचं तसं टेन्शन नव्हतं, पण तो भाग आम्हाला नवा होता आणि शिवाय पाऊस होताच. सुट्टीचं नियोजन असल्याने वेळ वाया न घालवता आम्हाला ट्रिप पूर्ण करायची होती, म्हणून हळूहळू पोचून जाऊ असं म्हणत आम्ही निघालो होतोच. इतक्यात तिथे एका दुकानाच्या आडोशाला उभ्या 3 गुरुजींनी आम्हाला शेगावला जाण्यासाठी कारंजा बस स्थानकापर्यंत लिफ्ट मागितली. मग त्यांनाही बरोबर घेतलं आणि बस स्थानकावर सोडलं. तिथून थोडं पुढे आल्यावरच प्रसादला सीटवर एक बॅग दिसली. ती त्या गुरुजींची होती. ते त्यांची बॅग गाडीतच विसरले होते. त्यांची बॅग गाडीतच राहिल्याने आम्ही ती देण्यासाठी परत बस स्टँडवर आलो, पण ते गुरुजी स्टँडवर कुठेच दिसत नव्हते. त्यांना बहुतेक गाडी मिळाली होती. त्या बॅगमध्ये कुठेतरी कदाचित त्यांचा नंबर वगैरे असेल किंवा त्यांचा पत्ता वगैरे असेल, मग नंतर त्यांना फोन करून कळवू किंवा त्यांच्या पत्त्यावर बॅग पोचती करू असा विचार करत ती बॅग केदारने त्याच्या सॅकमध्ये ठेवली आणि आम्ही पुढे निघालो. आता आम्हा चौघांचा प्रवास माहूरच्या दिशेने सुरू झाला. वेळ रात्री 11ची. सोबतीला पाऊस आणि काळोख. कारंजा ते माहूर हा 110 किलोमीटरचा रस्ता तसा आडमार्ग. मार्ग एकदम शांतच. कारंजा सोडलं की 10 किलोमीटर पासूनच जंगल सुरू होतं. क्वचितच एखादी गाडी दिसत होती. चौकातली छोटी गावं सोडली तर अंधार आणि भयाण शांतता सोबत होती. बाहेर मुसळधार पाऊस पडतच होता.
थंड वारा, थकवा यामुळे बाकी सगळे ढाराढूर झोपले होते. मी ड्रायव्हिंग करत होतो. पाऊस, काळोख, अनोळखी वाट आणि भयान शांतता. त्यात एकही दुसरी गाडी सोबत नाही. आणि परत अशात गाडी बंद पडली तर कल्याण. त्यामुळे थोडी भीती वाटायला लागली होती. पण आता उडी घेतली होती, त्यामुळे या भीतीला अर्थ नव्हता. मी गाण्यांचा व्हॉल्यूम फुल केला आणि त्या पावसातला शक्यतो टॉप स्पीड गाठला. पण कारंजा ते मानोरा असा 40 किलोमीटरचा प्रवास झाल्यावर मला सुद्धा झोप यायला लागली. म्हणून आम्ही मानोरात थांबलो. वेळ रात्री 12ची. आम्ही चहा घेतला आणि पुढे निघालो. तासभर आम्ही सरळ रस्त्यावरून पुढे जात होतो. किलोमीटर लिहिलेले दगड वगैरे दिसत होते. 50-55 किलोमीटर गेल्यावर एके ठिकाणी 2 रस्ते दिसले. त्यामुळे त्या ठिकाणी थांबलो. आता जायचं कुठं? मी विचारात पडलो, कारण तिथे दर्शक फलक नव्हता. मी गोंधळलो. एक रस्ता सरळ जात होता आणि दुसरा जरा तिरपा होता. मी तोच सरळ रस्ता निवडला आणि पुढे निघालो. पण काही अंतर गेल्यावर पुढे माहूरचा उल्लेख कुठेच दिसून येत नव्हता. ना कुठलं गाव नजरेस पडत होतं. इतर गाड्यासुद्धा दिसून येत नव्हत्या. फक्त भयान काळोख, पाऊस आणि समोरचा रस्ता. माझ्या लक्षात आलं, आम्ही रस्ता चुकलो होतो. पण कसं कोण जाणे, फिरून परत मागे जावं हा विचार माझ्या डोक्यात तेव्हा आला नाही. रात्रीचा 1:30 वाजला होता. त्या भागात मोबाईललाही रेंज नव्हती. त्या पूर्ण रस्त्यावर फक्त आमचीच गाडी होती. एव्हाना सगळे जागे झाले होते. आम्ही चौघच असल्याने वैयक्तिक जरी आम्ही मनातून घाबरलो होतो तरीही ती भीती कुणीच दाखवत नव्हतं. सुश्या, अरे मागे 2 रस्ते आले होते. त्या 2 रस्त्यांमध्ये बहुतेक आपण रस्ता चुकलोय. मला वाटतं आता सरळच जाऊ, कुठेतरी फाटा सापडेलच, मी म्हणालो. त्या भयान वातावरणाचा परिणाम भीतीत बदलला होता. अशात गाडी बंद पडायला नको हीच देवाकडे प्रार्थना होती. एखादं गाव येईपर्यंत आहे तोच रस्ता पकडून चालायचं आम्ही ठरवलं. अर्धा पाऊण तास तसाच गेला. बाहेर पाऊस पडतच होता, त्यामुळे गाडीच्या सर्व खिडक्या बंदच होत्या. रस्ता मात्र संपत नव्हता. अर्धा पाऊण तास आम्ही तसंच जात होतो. मला कधीचं लघुशंकेला जायचं होतं. पाऊस, थंडी, थकवा आणि भीतीचा एकत्रित परिणाम म्हणून निसर्गाची हाक आली होती.
त्यावेळी मला किडनी स्टोन झाला होता. त्यामुळे फाटा गेला खड्ड्यात, आधी ॲटलिस्ट आडोसा शोधून मोकळे होऊ असा विचार करत आडोशाच्या शोधात असतानाच त्या सामसूम रोडवर डाव्या हाताला दूरवर एक शेत दिसलं. त्या शेतातच एक फार्म हाऊस होतं. फायनली इथं मोकळं होऊ आणि कोणी असेल तिथे तर माहूरचा रस्ता विचारू, आता रस्ता सापडेल आणि पोचू असा विचार करून मी त्या फार्म हाऊसच्या बाहेर गाडी थांबवली. गाडीतून छत्र्या काढल्या आणि चौघं उतरलो. केदारने सवयीनं त्याची सॅकसुद्धा घेतली. मी आणि सुश्या आधी एका बाजूला जाऊन मोकळे झालो. तिथेच पावसात पाय धुतले, कानाला हात लावला आणि त्या घराकडे आलो. जुनाट पद्धतीचं बांधकाम असलेलं ते मोठं घर होतं. शेताच्या एंट्रीवर एक लिंबाचं मोठं झाड होतं. घराबाहेर एक पिवळा बल्ब लावला होता. त्याच्या प्रकाशात बाह्य भाग किमान प्रकाशमान होता. तिथे एक छोटा पोर्च होता. एका बाजूला लाकडी बैलगाडी बांधली होती. तिच्या पुढे चारा वगैरे पडला होता. एक कुत्रं त्या बैलगाडीच्या खाली कोरड्या जागेत निर्विकारपणे बसलं होतं. पाऊस, काळोख, एकूणच भयान वातावरण होतं. अचानक सुशाचं लक्ष कोपऱ्यात गेलं. तिथे एक माणूस इतक्या मुसळधार पावसात सुद्धा डोक्यापासून पायापर्यंत चादर घेऊन पूर्ण झाकलेल्या अवस्थेत शांत झोपला होता. त्याचे ते झाकलेले कपडे सुद्धा पूर्ण कोरडे होते. ते दृश्य पाहून आम्ही दोघं चक्रावलोच. एकूणच भयान वातावरणात ते दृश्य अजूनच भीतीदायक वाटत होतं. पण रस्ता विचारणं महत्त्वाचं होतं आणि कदाचित मदत मिळेल या अपेक्षेने तशाच चक्रावलेल्या अवस्थेत आम्ही चौघं एकमेकांचा हात पकडून त्या पोर्चजवळ आलो. दरवाजा उघडाच होता, पण आतमधलं दृश्य विचित्र होतं. आतमध्ये 7 ते 8 माणसं तशाच अवस्थेत डोक्यापासून पायापर्यंत अंथरूण पांघरून शांत झोपले होते. घर पूर्ण उघडं होतं. मी आणि सुशाने दरवाजा वाजवून भाऊ, दादा वगैरे हाका मारल्या, पण परिस्थितीत काहीच फरक पडला नाही. प्रेतं पडली असतात तसे सगळे पडले होते. त्या भयान वातावरणात ती विचित्र परिस्थिती अनामिक भीती घालत होती. पावसात असूनही न भिजलेला तो बाहेरचा माणूस, पुतळ्यासारखा स्तब्ध कुत्रा, सगळं समजण्यापलीकडचं होतं. इतक्यात एक गडगडाट झाला आणि आकाशात वीज चमकली.
केदारला अचानक काय झालं कळलं नाही. तो ओरडलाच, तेजा, सुश्या, प्रसाद, तिथून पुढे जाऊ नका, तिथेच थांबा. त्याचं ओरडणं ऐकून आमचा पाय होता त्या ठिकाणीच थांबला. निघो इथून, चला गाडी काढा, तो म्हणाला आणि घाईत ओरडतच ओढतच त्याने आम्हाला गाडीत बसवलं. आधीच भेदरलेलो आम्ही केदारच्या वागण्यानं चक्रावलोच. याला काय झालं अचानक? हा एकूण काय प्रकार आहे? आणि नाटकं करणारी गाडी इतक्या सहज कशी सुरू झाली? असे खूप सारे विचार आमच्या डोक्यातून चमकून गेले. आम्ही पुन्हा त्या रस्त्याला लागलो. आता सुश्या गाडी चालवत होता. केदारने गाडीत बसल्या बसल्या दुसऱ्या मिनिटाला झोप ताणली. कुणीच काहीच बोलत नव्हतं. सगळं काही कळण्यापलीकडचं होतं. केदारचं वागणं सुद्धा विचित्रच होतं. मी, सुश्या आणि प्रसाद भलत्याच तंद्रीत होतो. रात्रीचे 3 वाजले होते. पावसाचा जोर कणभरही कमी झाला नव्हता. तोच सुन्न रस्ता आणि तोच काळोख. यात अजून एक गोष्ट घडत होती, ती म्हणजे आम्हाला आम्ही गोलगोल फिरतोय असंच वाटत होतं. थकवा असल्यानं आम्ही त्या गोष्टी एकमेकांशी बोलत नव्हतो. पण रस्ता कापणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे कुठलाच एक्स्ट्रा विचार न करता आम्ही पुढे जात होतो. ते गूढ फार्म हाऊस, केदारचं वागणं सुद्धा डोक्यात होतंच. 2 तास आम्ही तसंच सरळ जात होतो. किती अंतर कापलं, कुठे जातोय, काय सुरू आहे, काहीच कळत नव्हतं. एव्हाना पहाट झाली होती. पाऊस आता जवळपास थांबला होता. पहाटे 5 वाजायच्या सुमारास आम्हाला एक चौक दिसला. फायनली! आम्ही तिघं अक्षरशः किंचाळलोच. केदार मात्र झोपेतच होता. सुटलो बाबा एकदाचे, आमच्या डोक्यात विचार आला. त्या चौकात एकीकडे माहूर, एकीकडे दारव्हा आणि तिसरा रस्ता मानोराकडे जातो असा फलक होता. सापडला रस्ता असे ओरडून माहूरकडच्या रस्त्याकडे आम्ही वळालो. आता जरा नॉर्मल वाटत होतं. गाड्या वगैरे ये जा करत होत्या. माहूरचे माइलस्टोन दिसत होते. आता हलकं वाटत होतं. काल रात्रभर डोकं जड झालं होतं. रस्त्यावरच्या एका चहाच्या टपरीवर आम्ही थांबलो. गाडी लावली आणि उतरलो. खूप रिलॅक्स वाटत होतं. केदारला सुद्धा उठवलं. चहा घेत घेत आमच्या त्या घराविषयी आणि रस्त्याविषयी गप्पा सुरू झाल्या. माझी आणि सुशांतची ड्रायव्हिंगमुळे वाट लागली होती. केदारचं डोकं दुखत होतं.
पण तुला काय झालं होतं रे अचानक केदार? का ओरडलास तिथे? काय विचित्र वागत होतास? आम्ही केदारला विचारलं. त्यावर केदार म्हणाला, आई शपथ, कळतच नव्हतं रे. अचानक मी काय बोलत होतो, काय करत होतो काहीच समजून येत नव्हतं. खरं तर मी काहीच करत नव्हतो, ते सर्व आपोआप होत होतं. केदार खोटं बोलत नसावा, कारण त्याचं वागणं चमत्कारिक होतं. आम्ही जरा चक्रावलोच होतो. तो न संपणारा रस्ता, ते घर, ती माणसं, आमच्या याच गप्पा सुरू होत्या. इतक्यात तिथला चहावाला आश्चर्यचकित चेहऱ्यानं आमच्या गप्पात पडला. तुम्ही शेतातल्या रस्त्यानं आल्यात आणि तरी पण वाचलात? तो चहावाला म्हणाला. काय काय बोलतोय तू? आम्ही विचारलं. भाऊ, ती माणसं वाचत नसत्यात. भूल भुलैया हाय तो रस्ता. आवसेच्या राती माणसं गिळतो तो रस्ता. काल आऊस असून बी तुम्ही वाचलात? पोरांनो, नशीबवान हायत तुम्ही. चहावाल्यानं असं सांगितल्यावर आम्ही पार गोंधळलो. आपलं रस्ता चुकणं इतकं भयंकर कसं झालं, नक्की काय घडलं, असे विचार आमच्या डोक्यात येऊन गेले. एक मिनिट, नीट सांग भाऊ, काय झालंय ते, आम्ही म्हणालो. लय डेंजरमध्ये होते तुम्ही भाऊ, वाचलात ही देवाची कृपा समजा. मारुतीला नारळ फोडा, गुरूंचं दर्शन करा, तो चहावाला म्हणाला. त्या चहावाल्या माणसाला बघून खरं तर मी अजूनच गोंधळलो होतो, कारण त्याचा चेहरा आम्ही कुठेतरी बघितलेला वाटत होता. पण चहा पुढे ते महत्वाचं नव्हतं. झाला प्रकार भयंकर वाटत होता. त्यात चहावाल्याचं बोलणं आमच्या डोक्यावरून जात होतं. माहूरला पोचायची घाई असल्यानं आम्ही या प्रकरणाचा विचार नंतर करू असं ठरवून पुढचं पुढे बघू म्हणून तिथून निघालो. तासाभरात आम्ही माहूरला सुखरूप पोचलो. तिथे 2 दिवसांच्या मजेत झाला प्रवास विसरलो. रस्ता चुकल्यानं 100-150 किलोमीटरचा आम्हाला मोठा फेरा पडला होता. पाऊस आणि आडमार्ग यामुळे भीती वाटली इतकंच डोक्यात होतं. पण मग तो चहावाला काय बोलत होता, त्याला आधी कुठे पाहिलं होतं, या प्रश्नांची उत्तरं मात्र मला मिळत नव्हती. नेमकं आठवत नव्हतं. आता माहूरहून निघायची वेळ आली. आम्ही गाडीत बसलो. मी नेहमी गाडी सुरू करताना डिझेल, किलोमीटर वगैरे चेक करतो. त्या दिवशी पण हे सर्व चेक केलं. किती किलोमीटर रिकामं फिरलो याचा हिशोब करायला लागलो आणि एक मोठा धक्का मला बसला, ज्यामुळे आम्ही सगळेच चक्रावलो.
कारंजा ते मानोरा 40 किलोमीटर, मानोरा ते जिथे आम्ही रस्ता चुकलो तो पॉइंट 20 किलोमीटर आणि तो चौक ते माहूर 40 किलोमीटर, इतकं जवळपास 100 ते 110 किलोमीटरचं अंतरच आम्ही पार केलं होतं. मग रात्री 12:30 ते सकाळी 5 आम्ही अखंड ज्या रस्त्यावर फिरलो ते किलोमीटर कुठे गेले? त्या रस्त्यावर फिरल्याची नोंदही झाली नव्हती ना गाडीतलं डिझेल संपलं होतं. सुश्या, भलतीच गडबड दिसतीये, मी म्हणालो. हो रे, कळत नाहीये काय होतंय ते, सुश्या म्हणाला. चहावाल्याला गाठू, आमच्या मनात विचार आला. तो चहावाला काय बोलत होता त्याबद्दल असंख्य प्रश्नांचं काहूर आमच्या मनात माजलं होतं. भीतीपेक्षा गोंधळ झाला होता. आम्ही प्रवास सुरू केला, पण यावेळी दिवसाच, कारण संध्याकाळच्या आत धुळ्यात आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुण्यात पोचायचं होतं. पाऊसही नव्हता. आम्ही त्याच चहाच्या टपरीपर्यंत आलो, पण त्या टपरीवर कुणीच दिसत नव्हतं. हा चहावाला कुठे गेला यार, आमच्या मनात विचार आला. प्रसादनं भैया भाऊ असे ओरडून आवाज दिला. तसे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूनं एक माणूस आलो आलो असे म्हणत पळत आला. बोला, काय देऊ, चहा कॉफी? तो माणूस म्हणाला. हा कोण चहावाला? आम्हाला प्रश्न पडला. ते दुसरे भाऊ कुठे गेले? आम्ही विचारलं. कोण दुसरे भाऊ? त्या माणसानं विचारलं. तेच जे परवा होते, आम्ही म्हणालो. त्यावर तो म्हणाला, नाहीतर परवा पण मीच होतो इथं, माझंच हॉटेल आहे, तुम्ही कोणाबद्दल बोलताय? तो माणूस म्हणाला. आम्हाला अजून एक धक्का बसला. मग परवा भेटलेलं ते कोण होतं? कारण त्याचा चेहरा पण कुठेतरी बघितलेला वाटत होता. रस्ता चुकणं, निर्जन अनोळखी रस्ता इथपर्यंत ठीक आहे. ते घर सुद्धा तसं नॉर्मल होतं, म्हणजे विचारांच्या एका चौकटीत बसू शकत होतं. पण तो न भिजलेला माणूस, प्रेतवत झोपलेली माणसं, केदारचं विचित्र वागणं, तो किलोमीटरचा गोंधळ आणि त्या चहावाल्यानं सांगितलेलं ते सगळं, हे सर्व काय होतं? त्या दिवशीचा तो टपरीवरचा माणूस गेला कुठे? इथे अजून जास्त गोंधळ होत होता. हे प्रकरण जास्त वाढवण्यापेक्षा, त्याबद्दल विचार करण्यापेक्षा हे प्रकरण इथेच विसरू, डोक्याला ताण देण्यानं काहीही फायदा होणार नाही असा आम्ही विचार केला. प्रॅक्टिकल विचारांना मनाची साथ नव्हती, पण काहीतरी भयंकर नक्की घडलं होतं. आम्ही चौघही शांत होतो. भीती नव्हती, पण दडपण जाणवत होतं. आम्ही पुन्हा त्याच चौकात पोचलो आणि चौकातलं दृश्य अजूनच चक्रावणारं होतं.
आता आम्हाला चक्कर यायचीच बाकी होती. परवा सकाळी ज्या चौकात आम्ही आलो होतो तिथे एक रस्ता व्हाया मानोरा कारंजाला जात होता, एक व्हाया दारव्हा कारंजाला जात होता आणि तिसरा रस्ता माहूरकडे जात होता. मग चौथा रस्ता? आम्ही ज्या रस्त्यानं या चौकात आलो तो रस्ता कुठे गेला? तो रस्ता आम्हाला दिसतच नव्हता. त्या ठिकाणी चौथा रस्ताच नव्हता. तो रस्ताच गायब झाला होता. काय प्रकार आहे हा? या चौकात आम्ही आलो होतो ना? असे विचार आमच्या डोक्यात येऊन गेले. आम्ही याचबद्दल आपापसात चर्चा करत होतो. आम्ही सुन्न झालो होतो. त्या चौथ्या रस्त्याबद्दल तिथेच रस्त्याच्या कडेला असलेल्या एका वडापाव विकणाऱ्या माणसाला आम्ही विचारलं. हे तीनच रस्ते आहेत भाऊ, त्या वडापाववाल्यानं सांगितलं. आता डोकं जड झालं होतं. असला प्रकार मन मानत नव्हतं. तिथे एक पाटी होती, कारंजा व्हाया दारव्हा 110 किलोमीटर आणि व्हाया मानोरा 150 किलोमीटर. सुश्या, आपण बघू हा काय प्रकार आहे ते. दिवस आहे, कोरडा आहे, 40 किलोमीटर जास्त असेल तरी चालेल, मी म्हणालो आणि आम्ही व्हाया मानोरा हा रस्ता पकडला. सरळ आणि अगदी नॉर्मल रस्ता होता तो. इतर गाड्या वगैरे होत्या. आम्ही आलो तो रस्ता गायब असणं हे म्हणजे अति झालं होतं. आम्ही गोंधळलो होतो. जिथे आम्ही रस्ता चुकलो होतो तो पॉइंट आता आमच्या नजरा शोधत होत्या. मी 50-60च्या स्पीडनं हळू गाडी चालवत होतो. मी आणि सुश्या एकही टप्पा सोडत नव्हतो. आम्ही मानोरात येऊन पोचलो, जिथे मी त्याच टपरीवर चहा घेतला होता. चौघं आता सुन्न झालो होतो. आम्ही शांत होतो. त्या रस्त्याची एंट्री आणि एक्झिट गायब झाले होते. मग तो न संपणारा रस्ता, ते घर, हा काय प्रकार होता? आमचा भ्रम की अजून काही? तो चहावाला, तो कोण होता? हेच विचार आम्हाला सतावत होते. झाला प्रकार अविश्वसनीय होता, पण होतं काय हे नक्की आम्ही विचार करत होतो. भाऊ, ते पुढे 20 किलोमीटरवर 2 रस्ते मिळतात ते गाव कुठलं हो? कुठला रस्ता आहे तो? सुश्यानं चहा घेता घेता त्या चहावाल्याला विचारलं. चहावाल्यानं डोळे फाडून आमच्याकडे पाहिलं आणि तो म्हणाला, तुम्हाला तो रस्ता भेटला? औसेला गेला होता त्यावर? हो, खूप लांबचा फेरा होता, आम्ही म्हणालो. आगा गा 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 पोरा हो, लांबचा नव्ह, मरणाचा फेरा होता तो. त्यावर जो जातो तो परत येत नाही, रस्ता गिळतो त्याला. परत कसं आलत तुम्ही? तो म्हणाला. हे ऐकून आम्ही अजून गोंधळलो. आता इथे बसून काय ते प्रकरण निपटायचंच असं आम्ही ठरवलं.
त्या वयस्कर चहावाल्याला आम्ही समोर बसवलं आणि त्यानं जे काही सांगितलं ते धक्कादायक होतं. स्वतः अनुभवल्यामुळे ते खोटं ठरवायचा प्रश्नच नव्हता. हा भूलभुलैया हाय, चकवा हाय. एकदा जो जातो तो तिथेच गडप होतो. आवसेला सापळ्यात अडकतो माणूस, घेरी येते. तुम्ही बाहेर कसे आले? त्या दिवशी माझा लेक होता इथं, त्यानं सांगाय राहिलं की आडवी वाट पकडा, आऊस हाय, तो माणूस म्हणाला. तो माणूस त्या बाबतीत माहितगार दिसत होता. मग आम्ही त्या माणसाला ते घर, माणसं, केदारचं विचित्र वागणं वगैरे सर्व सांगितलं. तुमची घेरी आली होती, ते घर नाय, काळाचं नरडं होतं आणि ते माणसं नाय, म्हडी होती. तुम्ही बी तसेच पडले असता, तो माणूस म्हणाला. आमच्या पायाखालची जमीनच सरकली. अंगावर शहारे आले. आवसेच्या राती त्यो रस्ता उघडा होतो. ज्याची घेरी असल तो त्या वाटेनं जातो आणि फसतो. ज्यानं ती रात काटली तो वाचला. त्यो घरात जो गेला त्यो मेला. तुम्ही लय नशीबवान बघा, देवाची किरपा म्हणून सुटल्यात. लय किस्से ऐकले त्या वाटेचे, तो माणूस म्हणाला. सगळं चित्र आमच्यासमोर आलं. विश्वास नव्हता, पण नाकारू शकत नव्हतो. आम्हीच कसं फसलो यापेक्षा त्या माणसाचा तुम्ही वाचले कसे हा प्रश्न महत्वाचा होता. ज्यापुढे कसे फसलो हे गौण होतं. आम्ही हादरलो मात्र होतो. आपल्याबरोबर हे कसं घडू शकतं, पण वाचलो होतो. यामुळे आम्ही मनोमन सुखावलो. त्या माणसानं सांगितलेलं ते खरं खोटं देव जाणे, पण आम्ही काहीतरी विचित्र अघटित अनुभवलं होतं हे खरं होतं. आम्ही जर त्या शेतातल्या घराचा उंबरठा ओलांडला असता तर, त्या माणसाला हात लावून उठवलं असतं तर, केदारने वेळीच रोखलं म्हणून वाचलो बाबा. येस केदार तूच, असे विचार करून मी, सुशा आणि प्रशांत केदारकडे थँकफुली बघू लागलो. पण केदार थोडा बावचळला. तेजा, आई शपथ कळतच नव्हतं रे काही. अचानक मी काय बोलत होतो, काय करत होतो काहीच समजून येत नव्हतं. खरं तर मी काहीच करत नव्हतो, आपोआप होत होतं सगळं, केदार म्हणाला. भाऊ, तुम्ही कारंजात मंदिरात पाठक भटजींना भेटा, समद सांगतील ते, चहावाल्यानं सांगितलं. तसे आम्ही कारंजात आलो. पत्ता विचारून पाठक गुरुजींकडे गेलो. ते मंदिरातच होते. तिथे जाऊन त्यांना भेटलो. माझ्या स्नेहबंध मासिकातून त्यांच्याशी ओळख निघाली. त्यांनी आम्हाला मंदिरापुढे एका रूममध्ये नेलं. ते म्हणाले, आपण शांततेत बोलू. आम्ही त्यांना घडला प्रकार, चहावाल्याचं बोलणं सविस्तर सांगितलं. तसे ते बोलू लागले.
तुमची घेरी आली होती हे खरंय, पण महाराजांच्या कृपेने वाचलात तुम्ही. दैवी शक्ती होती तुमच्यासोबत, गुरुजी म्हणाले. म्हणजे केदारच्या हातून कुठली तरी चांगली शक्ती आमचं त्या वाईट स्थितीत रक्षण करत होती, आम्हाला योग्य तो मार्ग दाखवत होती. पाठक गुरुजींनी एक हिंट फक्त दिली आणि ते परत गेले. दैवी शक्ती आमच्यासोबत? आम्ही आधीपासूनच्या एक एक पैलूवर विचार सुरू केला. रस्ता चुकणं, निर्जन अनोळखी रस्ता, ते घर, तो न भिजलेला माणूस, प्रेतवत झोपलेली माणसं, केदारचं विचित्र वागणं, तो किलोमीटरचा गोंधळ, दोन्ही ओळखीचे वाटणारे चहावाले, यातली बरीच उत्तरं मिळाली, पण नवीन प्रश्न देऊन. दैवी शक्ती कोणती? केदारचं विचित्र वागणं होतं, पण केदारच का? याचं उत्तर आम्ही शोधायला लागलो, कारण त्याशिवाय मूळ सापडणार नव्हतं. आम्ही चौघं मित्र सोबत होतो. चौघही उपनयित, शाकाहारी. मी आणि सुशानं लघुशंका केली होती, पण केदारनं नाही. पण प्रसाद पण तर तिथेच होता. एक एक गोष्ट पडताळून पाहिली आणि तेव्हा सुशाला अचानक ट्रेस झालं. सॅक, केदारच्या पाठीवरची सॅक, हाच एकमेव फरक चौघात होता. केदार, सॅक दे, असं म्हणत मी केदारची सॅक उघडली. त्यात त्याच्या रोजच्या वस्तू शिवाय आणखी एक वस्तू होती आणि एक महत्वाची कडी सुटली होती. आम्हाला आमची सगळी उत्तरं तिथेच मिळाली. माझे डोळे विस्फारले गेले. सगळं चित्र माझ्या समोर आलं. डोळे पाणावले. फ्रेंड्स, आपण एक महत्वाची कडी विसरत होतो. ते दोन गुरुजी आठवतायत? आपण त्या दिवशी त्यांना बस स्टँडवर सोडलं. त्यांची बॅग आपल्या गाडीत राहिली. केदारच्या सॅकमध्येच ती बॅग होती, मी म्हणालो. पण त्या बॅगेचा आणि गुरुजींचा काय संबंध? सुशाने विचारलं. अरे संबंध आहेच. तो चौकातला गायब झालेला चहावाला आठवा, मी म्हणालो. Oh my God, yes yes, Susha म्हणाला. तसं मी पुढे बोलू लागलो. मी म्हणालो होतो ना, ओळखीचा चेहरा आहे, तेच गुरुजी. आता मानोरातले ते म्हातारे चहावाले आठवा, हे ते दुसरे गुरुजी, म्हणून चेहरा ओळखीचा वाटत होता, मी म्हणालो. आम्ही अनुभूतीच्या उंबरठ्यावर होतो. मी ती बॅग उघडली. त्यात श्री गुरुचरित्र ग्रंथ होता. त्या भयान वाटेवर आम्ही जे निर्णय घेतले, म्हणजे सरळ चालत राहू, थांबायचं नाही, त्या घरात प्रवेश करायचा नाही, गाडीचं सुरळीत चालणं, हे सगळं त्या ग्रंथाचा प्रभाव होता. त्या शक्तीनं अमावस्या संपेपर्यंत आमचं रक्षण केलं होतं. केदारच्या सॅकमध्ये हा ग्रंथ होता आणि ती सॅक त्याच्या पाठीवर होती. फक्त केदारच का या प्रश्नाचं हेच उत्तर होतं. आता आम्हा चौघांच्या डोळ्यात वेगळीच चमक आली.
देवाची कृपा समजा, मारुतीला नारळ फोडा, गुरूंचं दर्शन करा, तुम्ही लय नशीबवान बघा, देवाची कृपा म्हणून सुटल्यात. त्या दोन्ही चहावाल्यांचे हे शब्द आम्हाला आठवले. आम्ही सुखरूप बाहेर पडल्याचं सगळं चित्र समोर होतं. ते कुणीतरी अवतारी असावेत. त्यांचं गाडीत बसणं, बॅग विसरणं हे असंच सहज नव्हतं. आमच्यावर पुढे येणारं संकट ओळखून त्यांनी निर्माण केलेलं ते सुरक्षा कवच होतं आणि त्या संकटाच्या काळातही त्यांची आमच्यावर नजर होती. आम्ही चौघं पाणवलेल्या डोळ्यांनी शांत बसलो होतो. आम्ही चौघंही गुरुचरित्राचं आता दरवर्षी पारायण करतो. गुरूंची अशा प्रकारे अनुभूती मिळेल हे स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. आम्ही महाराजांच्या मठात साष्टांग नमस्कार केला. तो भयान गूढ रस्ता, चकवा, घेरी, ते घर, ती प्रेतं, हे सगळं आजही स्वप्नवत वाटतं. ती रात्र, तो प्रवास आमच्या आयुष्यातल्या भयान रात्रींपैकी एक होती. तेव्हा काय प्रसंग उभा होता, काय झालं असतं कुणास ठाऊक. गुरुचरित्राचा जागृत ग्रंथ महाराजांवर दृढ विश्वास कवच होऊन आला. तो ग्रंथ माझ्याकडे आहे. दरवर्षी त्याचं पारायण मी करतो. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. ही घटना खरी आहे, कथानक नाही. एका पिशाच शक्तीने गाडीला अपघात करण्याचा प्रयत्न केला पण करू शकलं नाही, कारण त्या गाडीत श्री गुरुचरित्राची पोथी ठेवली होती. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.